दादा, तमाशाचा सीझन कधीपासून सुरू होतो आणि कुठपर्यंत चालतो वर्षभरात?
हंगामी तमाशा म्हणजे जे तंबूचे जे तमाशा आहेत यांचा सीझन दसरा विजयादशमीपासून स्टार्ट होतो. त्या तिकीट शो लावले जातात. मोठ्या मोठ्या यात्रा, त्र्यंबकेश्वर, घोडेमाळेगाव, आळंदी, पंढरपूर अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी हे फड तिकीट शोला लागतात. आणि अं, त्यांचे तिकीट शो झाल्याच्या नंतर मध्यंतरी एक पंधरा वीस तारखा त्या महिन्यामध्ये, प्रत्येक महिन्यामध्ये ओपन शोच्या असतात. पण ओपन शो हे अं, पाडवा ते वैशाख पौर्णिमेपर्यंत हे रेग्युलर कार्यक्रम सकाळ संध्याकाळ फलटण भागामध्ये डेचे कार्यक्रम आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अं, रात्रीची पाच घंटे, सकाळची दोन तास हजेरी असते. तसं फलटण भागामध्ये दिवसाचा सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत कार्यक्रम असतो. असे ते डबल डबल शो मंडळाला मिळतात.
साधारण किती अ, कलाकार असतात, सगळा स्टाफ किती असतो आपल्या एका तमाशामध्ये?
आता आमच्या दीपाली सुरेखा पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे जवळजवळ नव्वद लोकांचा संच आहे. त्याच्यामध्ये अठरा ते वीस लेडीज आहेत नृत्यांगना, एक साठ लोक रंगमंचकावरती असतात.
नृत्यांगना,
त्याच्यामध्ये अ, गणगवळणवाले, ॲक्टोपॅड, सोंगाडे, डान्सर, रंगबाजी, सिंगर हे सगळे भरती करून पाच गाड्या.
रंगबाजी, शिंगाडे, बॅक स्टेजला परत बॅक स्टेजवाले असतात, तुमचे कामगार मंडळी असतात.
हा, कामगार असतात, त्यांच्याशिवाय तर पर्यायच नाही.
बरे नाही आणि
कारण त्यांनी जर नाही स्टेज लावलं तर कार्यक्रम होऊ शकत नाही. ऑर्केस्ट्रा आणि ह्या तमाशामध्ये इतका फरक आहे की ऑर्केस्ट्रावाल्याची फक्त एकच गाडी असते, गाववाल्याला इंजिन, त्यांचं स्टेज, जेवणाचा खर्च. तसं तमाशा मंडळाला एकदा गावात गेल्याच्या नंतर पूर्ण त्यांचंच असतं सेटअप, त्यांना त्रासच नाही.
जेवण जेवण
हा तमाशा आणि ऑर्केस्ट्राचा फायदा आहे.
तुमचा जो खर्च आहे, समजा आता डिझेलचे भाव वाढलेले असतात किंवा तुमचा रोजचा जेवणाचा खर्च, तर हे तुमच्या सुपारीमध्ये इन्क्लूड असतं का तुम्ही तुमचं करता?
नाही नाही, सुपारीतूनच खर्च केला जातो.
म्हणजे सुपारी ठरवताना तशी ठरवली जाते का?
बरोबर. ऍक्टिव्ह मॅनेजरनी ते तसा त्या पद्धतीने आपल्या मंडळाचा खर्च किती आहे, आपण तारीख कशा पद्धतीने विकली पाहिजे ह्याचे संगनमत करून त्याचा मेळ करावा लागतो.
वर्षभर किती खेळ केले जातात?
वर्षभर कमीत कमी एक सव्वा दोनशे अडीचशे कार्यक्रम होतात पूर्ण टोटल वर्षभर.
एका वर्षात एवढे होतात?
हा,
एवढं बुकिंग पण होतं, तिकीट शो
म्हणजे तिकीट शो आणि ओपन शो डे नाईट असे.
मुंबई सारख्या ठिकाणी पूर्वी तिकीट शो व्हायचे, पण आता फारसं दिसत नाही.
नाही, आता कसं झालंय, टायमिंगचं बंधन तिकडं आल्यामुळं तिकडं जरा प्रमाण कमी झालं. नाहीतर पूर्वी अं, पुणे जिल्हा, घाटकोपर, निगडी, आकुर्डी, शिवडी रंगमंच या अशा ठिकाणी कार्यक्रम भरपूर व्हायचे, प्रतिसाद मिळायचा.
घाटकोपर
पण सध्या परिस्थिती तिकीट शोची हालाकीची होत चालली वरचीवर.
सरकारी अनेकदा अनुदानाच्या संदर्भातले पण विषय होतात की कलाकारांना मानधन, तर ते सगळं चालू आहे.
हा, नाही, चालू आहे की सरकारच्याकडून मानधन देतात, परंतु जे कलावंत आहेत त्यांनी तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, कागदाची पूर्तता केली पाहिजे. या सुद्धा गोष्टी कलावंताच्या सुद्धा काही चुका आहेत. आपण जर ते
सरकार देतोय मात्र आपण थोडं कमी पडतोय.
आपण हा घ्यायला कमी पडतो, या गो सत्य परिस्थिती स्वीकारली पाहिजे. आपण नुसतं तमाशाच करत बसलो, तिकडं कागद आपले पोहोचलेच नाही डॉक्युमेंट्स, आपल्याला घरी आणून देणार आहे का कोण? याचा कलाकारांनी विचार करावा.
किती तारखा किती बुक झाले?
आपल्या बावीस तारखा पाडव्याच्या अगोदर बुक झाले, आज नऊ झाले.
सरकार मानधन किती देते नक्की कलाकारांना?
आता त्याच्यामध्ये अं, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीच्या ह्याच्यात आहे.
किती साधारण?
आता साधारणतः मला वाटतं काहीतरी राज्य सरकारचं पाचच्या आसपास काहीतरी आहे.
पाच हजार वर्षाला दरमहा.
पाच वर्ष नाही नाही महिन्यात दरमहा वाढवला आता त्यांनी.
आणि केंद्र सरकारचं किती?
केंद्र सरकारचं त्याच्यापेक्षा वाढीव
त्याला काही क्रायटेरिया असेल, किती वर्ष तुम्ही रंगमंचावर काम करताय, असं काही क्रायटेरिया?
नाही. नाही, ही जर प्रकरण असेल, राज्य सरकारचं प्रकरण जर सक्सेस असेल तर तेच डॉक्युमेंट्स वरती जातात आणि त्याच्यावरती विचार करून त्यांना हे करतात.